कोण ना बाबा जास्त येईल ना रे, आपलेच आहोत ना,
हा कोण नाही जास्ती माशी नाही
मासे पण नाही,
तर बादशाह पण आहे.
माणसं नाही. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो गावी. थोडंसं आंब्यांना पाणी घालायचं होतं, पाणी घालून झालेलं आहे. आम्हाला मामा येणार आहे घ्यायला. पुढचा प्लॅन तुम्हाला कळेलच आपल्या व्हिडिओमध्ये, तर आपल्याबरोबर बनून राहा.
नाही घातलं असतं तरी बाबा शनिवारी येणार आहे.
आणि मामा आलेला आहे, आपला प्रवास सुरू झालेला आहे तसा.
उसांचा फोटो काढून
आपल्याबरोबर मामा, मम्मी, दीदी आणि जिगना.
अरे माझ्या धरेल हुया दोन ताकद चावाय जोग हा.
आपला प्रवास तसा चालू झालेला आहे.
नाही गं, ओढ्या भारी भीती आणि मग खाया सुद्धा भेटत नाही.
तुम्हाला दाखवतो पुढे काय काय घडेल.
आता आम्हाला राग येतो ना वर.
अरे मगाशी करणार होतो तर रेंज नाही.
मग तर सांगायचं इजास म्हणून आम्ही गेला.
हा ना माझा तो
आम्ही म्हण गाडी बिडी काय नाही येईल तशी केलं तशी ती येणारच नाही ना. आणि आपल्याकडे तर जा वळणा वळणा. आता रस्ता भारी गेला.
दिली आता वळणाची बिळणाची लग्नाची गाणी सगळी दिली. आता जे पेरग्यात ते पण नाहीये.
अरे कोणाक शूटिंग ही गाडी तो
ता बोरा पकी बोराच्या टायमाला समजा मध्ये मागा येतो तो बोरा होणार. आता बोरा पिकते का नाही ते आपल्याला माहित आहे.
बोरा आता सुकली.
आता बोरा उजाडली, आता कुठली पिकतील? आमच्या जिगना गावात राहिली तर थोडाफार पण पिकली.
बोरा हा हा
गावात राहिली तर थोडीफार नाही रे पुढे नाही आहात.
अरे आज तीन उद्या तीन. तुला पण अकाल नाही आजच सगळी न्यायची. हा तिकडची जित्यामध्ये आणि माझा डाऊट.
हा
हम्म.
अरे पण आम्ही आता पण आलो ना.
हो हो तिथलाच ना.
मग सरपंच इटला मग ते वरचे पड्यातला आपले नाही त्याचे वरचे पड्यातला
एकदा देत ना दहाड द्या ना. हो त्यांच्या वरचे पडेल काय.
दहा ना ते ती तर ती आपल्या हातातले हात
आता हाताखाली झाली ना.
त्याला नाही ती आपले याची हात ते कुठं ना देत त्यांचे आपल्या गुन्हा हा त्यांचा.
नाही ना पोहली नाही ना रे पोहला त्यालाच ना.
बहिणी तर सगळे बिगून पाहते ना.
ता
कधी जेव्हा एक अशी प्रत्येक वर्षी मग आता आता नाही दाडा माजवायचे, आता नाही दाडा माजवायची.
शेवटी नाही आम्ही माजवला दहाड.
तेव्हा मी विरारले यांनी तीन वर्षाक चार वर्षां ड्युटी केली होती.
हा
नाही माजवायचा सांगत्या नाही माजवायचं.
तसे मग वाजवलाच नाही आम्ही.
तशा मग त्या दहाड माजवलाच नाही. मग याही बांधील त्या घेऊन दिलं. मग तिथे जरा खटखट झाली मग
हो ओढ पोरे घेऊन आलता त्या लोक, सरपंच तो पोरे पक घेऊन आलता आम्हाला भिवाय मराय भिवून आम्ही नाही माजवायचे तर आम्ही गपचूप गेलो खाल.
त्या सरपंच. हा मग त्यांना समजलं बाबा
आम्ही सांगला पण ती वारले ती वारले ना थोडी.
हम्म.
त्याच्या बायका आहे तशा खतरनाक डेंजर, नवरं बेवडं सुजून आणि बायका भारी दिसते ना रे.
तशी दिसते ह्या हे अशी अशी मातेली अशी वाहिली
बायका पण त्या वागाड धांगा जशा वाहिल्या
वागड संख्या
ती मातेल आणि झोळा येते ना तसनाले पाण्यात तशा झोळ्या टाणून राहते आणि
दिसते हे.
आहे.
पटकन उचलते आणि भलत्या वाद्या धरून जाते. वाद्यात धरल्या का चालली अरे बोलती त्यांची मजा पोका हेऊ लागायचं ना ते हिवाच्या बी येता
मग पक्का हिव तरी शिरते ह्या. आपले
तरी ते
तरी शिरती
तर आपल्या तर पाण्यात पाय ठेवायचं मन नाही.
पाण्यात
तरी ती पाय पाणी हे करते. रोहे आता पाटील होता हा ना
काल पाठी
मला अशी तरी ओळख पाहिजे, बाकीची गरज नाही.
काय पाटील हलते बेस
अशी ओळख पाहिजे, बाकीची गरज नाही.
इकडं रोहिदास
नाही, पण आता इथे टनात गाडी अचानक आली.
इकडं सुनंदा नाही रुपा ना नाही निघना.
मला सगळ्यांची नावं येतात.
अव इकडं रस्ता नाही
सुनंदा रुपा आणि मग तुझा
मग
हम्म.
इकडं रस्ता नाही बरोबर असा
थोडं माझं नाव पाठ करायला टाइम लागत होता.
आता आता थोड्या वेळाने सोनी पण लावेल.
तशी जास्त नावं सध्या तोंडातच आहेत नाही का सध्या. गाडी तर एवढा टाइम यायला लागला, चालत तर लय लांब बसून.
मग तिकडून मग मग सकाळचे निघला का मग वेळेच पोहोचायचा.
मग तिकडनं ती
पोचायचा हळूहळू बसत बसत.
पहिले आम्ही बारीक होतो तर सकाळचे निघत, म्हणजे मी सांगितलं तसा मग हा दहा अकरा वाजता सगळी जमली
आपण अशी एक टाकण नाही एकत्र सगळे
एकत्रच. पहिली दहा वाजता बा दहा जायचा, दहा वाजता नाश्ता करून निघली का वडा प्यायला सगळी आली का दुपार ते बरोबर ते या ये हे कुंभण्या खाला क बाराक वाजत दोन तास तिथून तिथे लागतात घरापासून ते कुंभण्यापर्यंत.
सगळ्यांची वाट पाहणार. पहिला हा
आणि मग तिथून बाळा आंब्यापर्यंत एक तास, एक तासाचे वर लागत हो.
ते कुंभण मग मग बाळा आंबाण्याशी आणला का भाकरी खाय ना रे,
मग तिथं भाकरी खायचा दुपार घालवायची थोडी.
तिथे आराम करायचा
हा म्हणजे मग तिथं चार एक वाजलं का तिथून निघायचा, पाच साडेपाच ला बरोबर दहाडा पोहोचव.
शेळा आणि मग बसती.
हम्म.
आणि मग तिथं आला का मग फाट्या बिट्या जमून वेळेचे काय भाकरी आणले ते पहिला आम्ही आलो का आता तुम्हाला ती चिंच दाखवू. आलो का वेळेचे वेळेचे पोहोचून आलो का पहिले ते चिंचावर धावत आम्ही.
हा ना
पहिले आली का डायरेक्ट पोशाय डायरेक्ट ते चिंच ख चिंच उजत नाही तर मग ती होती हा ती ती फळा कशी मग मासिया वाजवते आणि डोका नाही ना तिथं त्या मोठा होत्या
उमराची का काय नाही
ते मोठा
टीम.
बेहडा बेहडा
झाड ते बेहडा, त्याची बेहडा फोडून काय.
हम्म. सफेदवाली ना.
ती फोडायची, त्यातला त्या खायचा. मग त्या कधी कधी माझी म्हणजे ती पोशाना कामा आम्ही बारीक नंतर तिथं ती बोर होती.
आणि पेखरा पण फार पोरे मारीत नाही रे.
आणि बोर हा दुसरे दिवस का करायचा, दुसरे दिवशी आम्ही बांधेन गेली मांडून झाला का दुपार होऊन दुपारी अशी भर उन्हात पेखरा माराय.
तो पेखराचा रसा
अख्खे याला जाऊन पेखरा तर पेखरा मारायची.
मामाने माग तेव्हा तर मारलेला.
कटक कुंभा काय रे तो काहीतरी पाखराचं नाव लाल कुंभारे, त्याचा रस्सा पिला ती बाई राहते आलं तर ते दिवस भारी ते दिवस होते ना रे.
कुंभार आहे काकड कुंभार आहे दोन एक काकड कुंभारे मिळालं. मग आता पण ते दिवस आपण आता आपले दूर दिला हो ना
हा.
काय व्हायला तेव्हा.
पण पहिला जंगल पण तसा होता, एक माणसाला येता येत होतं, दोन माणसांना येता येत होतं.
थोडा आवाज जास्त हे करतोय ना.
आता एक माणूस सुद्धा कर एकला चालत आला.
आता नाही नाही आता त्याहून जास्ती जंगल झाला, पण आता रस्ता चांगला झाला की
आता रस्ता चांगला नाही, आता जिकडे तिकडे सुधारणा ना. आणि इकडची लोक
नाही तर पण आता जंगल फार झाला. आपल्या इकडे जंगलात भलतं प्राणी आला हात आता.
हम्म.
मला नाही माहित, मी नाही गेली होता.
आता वा हे आला हा बिबटे ते वाघ डुकरा आखो प्राणी आलं परत मोर तर भरमशाट दिसतात.
म- मध्ये वाघ निघलेला माहितीये ना ते कोणाला तरी.
वा,
पहिला नव्हता काही दिसणार, आता मधी मधी थोडी
आता झाडं वाचवलीत ना,
झाडा वाचवली जंगल आता झाला ना जंगल दिसतो ना आता. ते कोणाला थोडा
आता जंगल दिसायला लागला.
पहिला असा जंगल आहे ना दिस ओढा असा मोकळा बस.
नाही ना रे, पण आपले आपल्या टायमाला तर हा जंगल होता ना, आम्ही बारीक होतो त्या जंगल होता नाही तर काय
जास्त झाले.
नाही तरी पण कमीच होता असा,
असना घनदाट होता तसा तो कमीच.
नाही तरी कमी काय म्हणतात
तेव्हा माणसा कमी होती इकडं.
जंगल होता पण तोडीच घेत ना तेव्हा कोणी अडवीच नाही.
तेव्हा मा तेव्हा माणसा कमी.
अधवा तोडायला सुरुवात, अधवा लोकांना जंगलांनी जंगलात राहत. पण आता आता फॉरेस्टर आहे कडक करेल. आता जंगल पाशील ना इकडून कुंभणे आहे इकडून काळोबाचा आणि बाळांतींचा ते जंगल फुल हे त्याला आता असणार ओंडकं हेच चाललं परत.
हा हा. आणि आता कोणी घरा पण बांधायला नाही ती ना, आता विटा नुसतं.
आता विटा पण आता जंगल पण नाही तोडून दिसत ना मालके तुम्हाला आता तोडून.
हम्म. निघ ना हो, रस्ता पाहून घे इकडं.
हो इथं झाडा होती बा इथून दिसायचं दा
इथून खालती
इथून त्या एक दहाट दिसत तिथं ती जाईल केल ती वस्ती तिथं राहिली डायरेक्ट. ईश्वर ना डायरेक्ट खालच्या झाडावर का नाही यायचा त्यांना?
मी त्यांना सांग मी त्यांना तिथं राहते ते राहते ईश्वर
इथं दगडीवरच राहायचं ना वर.
डॅम मी बोलतोय.
तो डॅम तिकडं आहे,
डॅम डॅम
लांबून पाणी दिसणार.
त्याच्या इकडे चिखली होती मस्त मस्त.
त्या पाय त्या डॅम तिथं ते
ते डॅम तिकडं.
डॅम दिसला तो. डॅम आता याच्या खाली
आणि हे असं असं इकडं पाणी आहे बारीक बारीक.
नाही, इथं झाड आहे ना एक न आहे.
झाड दा देखो ते ते
ते दिसलं काय?
तिथं काल त्याचे खाल जाईल वाकी इथं
ते होता दिगदा आणि हे इथं हे कोंबड्या
तिच्यात काय
खाली
हे कोंबड्या
सगळं गवत आहे का काय?
नाही ना
नाही
नाही,
पाणी झाड
दहाड होते पाणी कमी दिसत पण तिथं आपल्याला उतरवून आवडा पाणी हो.
पाणी येते म्हणजे
एवढं पाणी आणि याचे खाल ती राहील कॅलगी वस्ती
हे इथं इथं इथंच हे गोलात.
हा बरोबर.
हे खोला तिथं वस्ती राहिलेली. आणि हो गाव आहे ना, हो रात्रीचे उतरवतोय दाड आपले माझ्या जे लोक रे ओढे वरून येते ती.
हम्म.
आता रोज तरी आपले जे लोक यालेच पाहिजे.
मग फुकटा हो ना, वक्ता हो.
तो तुझा तो तो बंद कर व्हिडिओ काढते काय नाही.
मग दोन तीन दोन
तर एवढा प्रवास करून मित्रांनो आपण पोहोचलेलो इथे. हे कोशिम दहाड आहे. दहाड म्हणजे एक पाण्याचं पत्र जिथं पाणी साचून राहतं मे महिन्यापर्यंत. तर हे इथं मांडलेलं आहे मासे धरण्यासाठी. अजून बाबा दोन मळ्या मांडत आहे. आणि हे बघा पोरांची मस्ती बघा किती चालली. पोरांना पाणी दिसलं की काय त्यांचे सांगतं तिथं. झाली मम्मी माझ्या तर दोन पिशव्या होत्या म्हणून तुम्हाला मागचा व्हिडिओ दाखवता आला नाही. आम्ही इकडे गाडी लावली, तिथून खाली आलो डोंगर थोडं थोडं. बघा बाबा इथं मळ्या मांडतोय. कोण ना बाबा जास्त येईल ना रे, आपले जाऊ ना.
हा कोण नाही जास्ती मासे नाही
मासे पण नाही,
तर बादशाह पण आहे.
माणसं नाही.
हो हो हो
तर मित्रांनो आम्ही इथं स्पेशली आलेलो मासे धरायला.
मम्मीला ठाण्यावर इकडे यायला फार कंटाळा.
आम्ही झोळ्या बिळ्या नाही मांडत, रात्रीचा मांस टाकतो.
आम्ही हा होय.
मांस म्हणजे खैराचे थोडे कुट्ट करून टाकतो पावडरसारखे किंवा टिसेल कधी कधी. तर त्याच्याने माशांना असे माज लागते, मग ते रात्री आगीवर येतात. तुम्हाला मी रात्री दाखवेनच जमलं तसं. हे यांची मस्ती बघा.
खालतं माशी नाही बाबा.
एक तिकडे काहीच नाही.
औंधा माणसं इकडं दवा बिवा टाकेल हुवा नाही रे.
मग दवा सगळी सगळीच दवा, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे कधीच मांडले नाही.
नाही आता मांडाय गेली आहे
हो हे वांडाय तिकडे म्हणजे फार दहाडा होते.
बाबा. हिला थोडं समजाव, आता पहिल्यांदा आली आहे, नाही तर ती सांगितलं आता काढायचं का काय.
हा नाही नाही नाही
बाबाला मदत
आता मांडाय गेला ते,
नाही झालेच ते.
झाले.
हे एक राहिले हो.
एक राहिली आता.
आणि ती तिथं कोणाची ती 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 तिथं
हा कशी ते आपलीच आहे तो आहेस ना कोणाचे बॅग कसं
चल तिथे जाऊन येऊ.
नको बा मदत.
तर मित्रांनो बघा, हे आपण तळ पूर्ण आता मांडून झालेलं आहे.
ते काम करा. झाला हा
आता रात्र पडण्याची वाट बघतो आपण.
चल मग चला.
जागाच नाही करायची नाही करायला.
हे आलं ना
तर मित्रांनो वर पण बघा कसं दिसतंय. आपण कुठे थांबलेलो आहे. आपण रात्री इथंच झोपणार आहे, रात्री मासे धरल्यानंतर. तर हा मासा मामाने मला भुजून दिलेला आहे.
केलास
बघा अजून एक भुजतोय. मासे खाण्यात मजाच भारी आहे, भुजलेला मासा.
तू बंद केलास कुणाल? पंचायतला काय ते पण द्यायचं ते बाबा नाही भांड भांडण तर मग मग केस करायची.
तर बघा रात्र पडलेली आहे. तसे तिथं आग वाळली, तसे पाण्याच्या कोपऱ्या कोपऱ्याला सगळीकडे
तर आम्ही तर जाम जाम काय
नाही तर भांडत नाही ते ते उडवाउडवी करीत
बाळणार आणि मग मासे त्याच्यावर येणार.
हा.
नाही दिया ना म्हणून ते आता आहात नाही आधार कार्ड.
तर तेव्हा पॉसिबल झालं तर मी तुम्हाला दाखवेन मासे धरताना.
आता यांना अनुभव आला ना हे मी फार त्याच्या निरीक्षण केलं.
तिकडे बघा सगळे बसलेले आहेत आपापली जागा धरून.
माझे जाम गेल्या हो दोनदा बाबा.
दोनदा गेली ना रे, एकदा गेलो
तिथला ग्रामसेवक ग्राम रोजगार सेवक शेत
नाही सांग. रोजगार सेवक पण तुमचा माडीचा आणि सरपंच पण तुमचा माडी.
एकदा जा.